सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. आपण रोज जेवण बनवण्यासाठी वेगवेगळ्या धान्याची रोज वापर करत असतो, धान्य वापरत असतो, जसे ज्वारी, बाजरी, तांदूळ, गहू हे खूप सारे आपण धान्य आपल्या आहारात वापरत असतो, आपलं पोट भरण्यासाठी आपण वापरत असतो. आणि हे जे धान्य आहे तुम्हाला माहिती आहे का, प्रत्येक धान्य काहीतरी आपल्याला दर्शवत असतं, एखाद्या ग्रहाचे नस नक्कीच ते प्रतीक असतं. तर आपले जर का ग्रह मजबूत नसतील किंवा आपला एखादा जरी ग्रह खराब असेल तरी पण आपलं जीवन हे चलबिचल होऊ शकतं, आपलं जीवन हे स्थिर होऊ शकत नाही, आपल्या आयुष्यात खूप सारे प्रॉब्लेम येऊ शकतात, वेव येऊ शकतात. म्हणजे काय तर खूप आपल्याला त्रास होऊ शकतो. आता बऱ्याच लोकांचा जो शुक्र ग्रह आहे किंवा चंद्र आहे हा जर खराब झालेला असेल, पीडित असेल, असं म्हटलं जातं की तो दुःखी असेल, तर त्यांना खूप त्रास होतो. आपल्या घरात खूप साऱ्या अडचणी येतात, लहान मुलं आजारी पडणं किंवा नवरा बायकोची भांडणं किंवा आलेला पैसा न टिकणं किंवा लक्झरी जीवन आपण ज्याला म्हणतो तसं त्यांना जीवन जगता येत नाही. खूप सारा पैसा कमवतात प- परंतु तो स्थिर होत नाही. असे खूप म्हणजे किती तुम्हाला प्रॉब्लेम सांगू, किती संकटं सांगू, ते सगळेच संकटं एखाद्या एखाद्या कुटुंबाकडे आपण पाहिलं ना तर त्या कुटुंबाकडे आपल्याला पाहिल्याच्या नंतर असं वाटतं की अरे दुनियातले सर्व संकट ह्यांच्याच घरात आहेत का बरं. जर असं जर असेल ना तर समजून जायचं तुमचा चंद्रही खराब झाला आहे आणि शुक्रही खराब झाला आहे. आणि हे सर्व जर मजबूत करायचं असेल तर तुम्हाला बघा एक वाटी ज्वारी तुमचं सर्व हे काही जीवन खराब झालेलं आहे, तुमच्या ज्या काही आयुष्यातल्या व्यथा आहेत, दुःख आहेत, संकट आहेत ते दूर करण्याचं काम हे एक वाटी ज्वारी करणार आहे. आता ज्वारी काय करायचा, ज्वारी ज्वारीचा उपाय कसा करायचा ते मी तुम्हाला व्यवस्थित सांगते. व्हिडिओ कंटिन्यू पाहत राहा, कुठेही स्किप करू नका. परंतु ज्यांना कुणाला हा व्हिडिओ हवा असेल त्यांना व्हॉट्सअपला जाऊन नक्कीच शेअर करा. काय करायचं आहे आपल्याला, एक वाटी ज्वारी घ्यायची. आता तुम्हाला नवरा बायकोंना दोघांनाही हा उपाय करायचा असेल तरी करू शकता, तुम्हाला धनप्राप्ती होईल किंवा तुम्हाला तुमच्या दोघांचे प्रॉब्लेम, एकमेकांचे जे प्रॉब्लेम, एकमेकांचे जे जमत नसेल, भांडण होत असेल ते सुद्धा दूर होणार आहे. फक्त तुम्हाला दोघांच्या जर दोघांसाठी हा उपाय करायचा असेल तर दोघांसाठी वेगवेगळ्या दोन वाट्यांमध्ये ही ज्वारी घ्यायची आहे. एक वाटी ज्वारी घेऊ शकता, एक किलो घेऊ शकता, कशीही घेऊ शकता. ही पांढऱ्या रंगाची ज्वारी आपल्याला घ्यायची आहे. तर ज्वारी घ्यायची आणि ती रात्रभर पाण्यात भिजवून ठेवायची. आता तुम्ही ही ज्वारी ज्या वेळेला पाण्यात भिजवता त्यावेळेला पूर्ण रात्रीत ही तशीच ठेवायची, स्वच्छ धुवा, त्यानंतर पाण्यात भिजवायला ठेवा, रात्रभर तशीच ठेवा. आणि सकाळी उठल्याच्या नंतर बघा, गाय गाय ही शुक्राची प्रतीक आहे. म्हणजे ज्या ज्या वेळेला आपला शुक्र खराब होतो त्यावेळेला बघा, मी बऱ्याच माझ्या व्हिडिओतनं सांगितलं की आपल्या हातात एखादी वस्तू ठेवायची आणि ती गाईला खायला द्यायची. परंतु लक्षात ठेवा की ती गाय जर मारत असेल किंवा तिच्यापासून तुम्हाला काही इजा होत असेल तर अशा गायीच्या समोर आपले हात ठेवू नका, नाहीतर आपले ग्रह बदलवायच्या चक्करमध्ये तुम्ही स्व तुम्हाला स्वतःलाच खूप इजा होईल.
तर एखादे मालक असतील गायीचे, त्यांना माहिती असतं की आपली गाय मारत नाही किंवा काही करत नाही, तर त्या मालकांना जवळ घ्या आणि आपल्या हातात बघा, आपल्या हातात आपण मी मागच्या वेळेला पण म्हटलेलं की धान्य आपल्या हातात ठेवायचं आणि ते धान्य खायला गाईला द्यायचं, पण हातातच ठेवायचं. तर बघा, तुम्हाला जर हातात धान्य ठेवणं शक्य नसेल, म्हणजे बघा जी आपण भिजवलेली ज्वारी आहे ती रात्री भिजवलेली आहे, सकाळीच उठून पाणी काढून टाकायचं आणि उठल्याबरोबर ती ज्वारी लगेच आपल्या हवं तर तुम्ही आंघोळ करा. तुमच्या गा दारात जर गाई येत असेल तर दारात जरी हा उपाय केला तरीही चालेल. दोन्ही हातांमध्ये ही ज्वारी ठेवा आणि गाईला खाऊ घाला. ज्या वेळेला ती गाई आपल्या हातातली ज्वारी खाईल, तिची जीभ थोडी तरी आपल्या हाताला लागेल आणि तो जो शुक्र पर्वत आहे तो मजबूत होईल. गाय हे शुक्राचं प्रतीक आहे आणि आपल्या हातांना ज्या वेळेला गाय चाटून घेईल त्यावेळेला आपल्या भाग्यरेषा बदलतील, आपल्या शुक्र जो आहे तो मजबूत होईल, चंद्र मजबूत होईल आणि आपण नक्कीच काही दिवसांमध्येच लक्झरी जीवन जगणार आहोत. सर्व आपल्या आयुष्यातले प्रॉब्लेम, आपल्या घरातले संकट, नवरा बायकोंमधलं भांडण किंवा कुठल्याही समस्या दूर करण्याचं काम हे गाय करणार आहे. फक्त गाईला ज्वारी घालायची. हा तुम्ही उपाय अकरा दिवस किंवा तुम्ही अकरा दिवस एक महिन्यात करा, पुढच्या अकरा दिवसात पुढच्या महिन्यात पुन्हा अकरा दिवस करा. अगदी राहून राहून तुम्ही हा ज्वारीचा उपाय नक्कीच करत चला. खरंच आपण करोडपती बनण्यासारखा हा उपाय करणार आहोत. त्यामुळे जीवनातले सगळे संकट दूर होतील आणि आपण खरंच अगदी भरपूर पैसे, भरपूर धन्वंतरी आपण होऊ. आणि बघा, हा छोटासा उपाय नक्की करून पहा. आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.